श्री गणेशाय नमः. श्रीमद भागवत कथासार स्कंद दुसरा, अध्याय दुसरा. ईश्वराच्या स्थूल व सूक्ष्मरूपे, क्रममुक्ती इत्यादी. श्री शुक म्हणतात, अमोघ ज्ञानी व निश्चित बुद्धी ब्रह्मदेवाने हे विश्व प्रलयाच्या पूर्वी होते तसे उत्पन्न केले. विवेकी दृढबुद्धी पुरुषाने दक्ष राहून निर्वाह इतर रीतीने होत असल्यास भोग्यवस्तू संपादन करण्याविषयी यत्न करू नये. धनामुळे मदांध झालेल्या लोकांचे आर्जव विवेकी पुरुषांनी करू नये. अनाद्यंत भगवान सत्यस्वरूप प्रिय आत्मा स्वचित्तामध्ये स्वतः सिद्ध आहे. त्याचीच सेवा निश्चित बुद्धी पुरुषाने आनंदयुक्त होऊन करावी, म्हणजे अविद्येचा नाश होतो. उदारलीलायुक्त हास्यरहित अवलोकनाने चमकणाऱ्या भ्रुकुटींना त्याने भक्तानुग्रह सुचविला आहे. असा जो हा चिंतनाने प्रकट होणारा ईश्वर, त्याला धारणेने मन स्थिर होईपर्यंत अवलोकन करावे. पायापासून ते हास्ययुक्त मुखापर्यंत त्या गदाधराच्या प्रत्येक अवयवाचे बुद्धीने ध्यान करावे आणि जो जो अवयव मनामध्ये खिळून जाईल तो सोडून पुढल्या अवयवाचे मन निश्चल होईपर्यंत ध्यान करावे. हे राजा, नेती नेती म्हणून अनात्म्याचे निरसन करणारे अनन्य भक्त देहादिकांच्या ठिकाणी असलेली आत्मबुद्धी सोडून पदोपदी विष्णुपदालाच मनामध्ये आलिंगन देत असतात आणि म्हणून वैष्णवपदच श्रेष्ठ असे म्हणत असतात. शास्त्रजन्य ज्ञानबलाने वासनाक्षय झालेल्या व स्वतःच्या ब्रह्मस्वरूपाविषयी निश्चित झालेल्या मुनीने सर्व कर्माचा त्याग करावा. अकुंठित ज्ञानदृष्टीने युक्त झालेल्या मुनीने ब्रह्मस्वरूपी गेल्यावर ब्रह्मरंध्राचा भेद करून देह व इंद्रिय ह्यांचा त्याग करावा. परंतु हे राजा, अनिमादी 8 ऐश्वर्यांनी संप असलेल्या क्रीडास्थानाप्रत जर जाण्याची इच्छा असेल तर मन व इंद्रियांच्या सह जावे. हे राजा, तू पूर्वी जे विचारले होतेस ते हे सद्योमुक्ती व क्रममुक्ती रूप दोन मार्ग वेदोक्त व सनातन आहेत. भगवान वासुदेवाची आराधना करून ब्रह्मदेवाने प्रश्न केला असता त्याने त्याला हेच मार्ग कथन केले. तेव्हा हे राजा, सर्वकाली सर्व ठिकाणी व सर्व प्रकारांनी हरिविषयक श्रवण, कीर्तन व स्मरण संसारी मानवांनी करावे. त्यामुळे त्यांचे विषय मलिन अंतःकरण शुद्ध होऊन हरीच्या चरणकमला सन्निध जातात. द्वितीय स्कंदातील दुसरा अध्याय समाप्त झाला. ओम नमो.